नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा काय मोठी अपडेट आहे, ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार आणि राज्य शासनाकडून काय एका वर्षात बघा त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च, लाभार्थी संख्या कमी न झाल्यास, तर बघा संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा मोठी अपडेट, मोठी खुशखबर. बघा तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारकडून बघा वर्षात त्रेचाळीस हजार कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला आहे. जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस या काळात त्रेचाळीस हजार कोटी रुपयाचा जो खर्च आहे तो इतकी रक्कम वितरित करण्यात आर टी आयमधून समोर आलेली आहे. बघा आर टी आयमधून ही माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढे बघा, आर टी आय कार्यकर्ते जितेंद्र गाडगे यांनी लाडक्या बहिणींची योजनेची आकडेवारी समोर आल्यानंतर लाडक्या बहीण योजनेसाठी बघू शकता तुम्ही एका वर्षाचा सुमारे एवढा जो खर्च आहे तर दोन हजार चोवीस पंचवीससाठी वित्तीय वर्षी इथं अंदाज बघू शकता. आर्थिक अंदाज वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने या योजनेसाठी छत्तीस हजार कोटी इतका निधी ठेवला आहे. मात्र पहिल्या वर्षातील सरासरी मासिक खर्च इथं तीन हजार पाचशे सत्याऐंशी कोटी इतका होता. त्यामुळे जर लाभार्थी संख्या नियमानुसार आणखी कमी झाली तर त्याचा याचा ताण तिजोरीवर पडणार आहे. बघा मोठी अपडेट, मोठी खुशखबर असल्याचे चित्र समोर आलेले आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा तर मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेचा जो खर्च आहे तो मागील वर्षभरात किती कोटी रुपये खर्च झाला आणि किती निधी वितरित झाला, किती लाभार्थी महिला कमी झाले, जाणून घेऊया माहिती. बघा ही जी योजना आहे ही योजना सुरू झाल्यापासून सुमारे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात त्रेचाळीस हजार कोटी इतकी रक्कम वितरित करण्यात आली. आर टी आय समोरमधून माहिती समोर आली. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या मागील वर्षात किती कोटी खर्च झाला, याची वितरित झाला, किती लाभार्थी कमी झाले. योजना सुरू झाल्यापासून सुमारे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस जून इथं बघू शकता, जून दोन हजार पंचवीसमध्ये या काळात त्रेचाळीस हजार कोटी इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आर टी आयची माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढे बघा, जुलैपासून अर्ज भरत असताना लाभार्थी संख्या इतकी गेली की त्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता, मात्र जून दोन हजार पंचवीसपर्यंत लाभार्थी महिला वितरित रक्कम सुमारे नऊ टक्क्यांनी घटलेली आहे. बघा या निकषांच्या आधारावर जवळपास सत्याहत्तर सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी महिला यातून वगळल्या गेल्या. त्यामुळे राज्याला सुमारे तीनशे चाळीस पॉईंट बेचाळीस कोटीचा बचत झालेला आहे. बघा, आर्थिक अंदाज वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी सरकारने या योजनेसाठी छत्तीस हजार कोटी इतका खर्च करण्यात आलेला होता. बघा, छत्तीस हजार कोटी. त्यात तुम्ही इथं बघू शकता, जुलैपासून अर्ज भरत असताना लाभार्थी महिलांची संख्या वाढत गेली आणि एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक बघा दोन लाख सत्तेचाळीस हजार दोन कोटी सत्तेचाळीस हजार इथं बघू शकता. आणि इथं माहिती महिला व बालविकास विभागातर्फे देण्यात आलेली आहे. आणि तसेच पुढे बघा, मात्र जून दोन हजार पंचवीसपर्यंत लाभार्थी आणि वितरित रकमेची सुम संख्या सुमारे नऊ टक्क्यांनी घटली. नऊ टक्क्यांनी सुमारे संख्या जी आहे ती घटलेली आहे. आणि या नियमांच्या आधारे या नियमांच्या आधारे तुम्ही इथं बघू शकता जवळपास सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी महिला यातून वगळल्या गेल्या. त्यामुळे राज्याला सुमारे तीनशे चाळीस पॉईंट कोटीची बचत झालेली आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे आणि ही योजना जी ती कधीही बंद पडणार नाही, जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिलेली आहे. पुढे बघा काय म्हणाले आहेत, पुढे बघूया. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद करणार नाही असा देवेंद्र फडणवीस यांनी फलटणमध्ये एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे. बघा, तसेच पुढे बघा, कुठल्याही परिस्थितीत आम्ही ही सुरू केलेल्या योजना कधीही बंद होऊ देणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तसेच पुढे बघू शकता, ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, आज तुमची अठ्ठावीस ऑक्टोबर आहे, तर आज रोजी जर तुम्हाला एक दोन दिवसामध्ये पैसे नाही जमा झाले ऑक्टोबर महिन्याचे, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के जे हे पैसे ते जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.